अरे विद्या, ये ना इकडे ये ना. काय बाय, कोणाची ओळख काढत राहते, कुठे ओळख काढत राहते, कोणत्या कोणत्या बाया भेटल्या आणि त्याच्याशी बसली बोलत. ये इकडे. <laughs> कोण आहेत बाबा त्या बाया? अरे ते तिच्या माहेरच्या आहेत बा, माहेरच्या बाया आहेत. माहेरचं कोणी भेटलं म्हणजे लय आनंद होते. हां, हो हो, <laughs> ती काय म्हणा.
आली. अहो ते माझ्या माहेरच्या आहेत ना, माझ्या माहेरच्या आहेत त्या बाया. हा, लय वर्षानं भेटलो आम्ही. हा, म्हणून झाला आनंद, बसलो मग बोलत. आता माझ्या समजा वयच्या आहेत त्या, जराशा लहान आहे माझ्यापेक्षा. झालं त्याचे लग्न झाले का? लग्न झाले वर विचारून राहिलं त्या मला त्या की का म्हणे विद्याबाई, त्या पोराचे लग्न झाले का? म्हटलं हो बाई, त्या माझ्या दोन सून आहे, तिसरी सून येते म्हटलं मले. बसलं मग बोलत. माझ्या पोराचा कपडा घेणार आहे म्हटलं. म्हणे हो का म्हणे, माझ्या पोराचा कपडा याच दुकानात घेतला म्हणे, चांगलं दुकान आहे म्हणे हे अकोल्याचं. अं, बसले मग बोलत असंच. चांगल्या दिवसावर कपडा फाडला म्हणे, चौदा एप्रिल आहे म्हणे आजची, अं, बाबासाहेबाची जयंती आहे म्हणे. म्हटलं हो बाई, चांगल्या दिवसावर फाडला आम्ही कपडा. <laughs> म्हणून बसले बस बोलत. तुम्ही बी ये ना इकडे, ये ना इकडे, निरा नाही तूर नाही पोरासारखं. ते मला म्हणत बापू अशी काम करून राहिले तुझे. म्हटलं काय माहित बापूला काय काम आहे माझ्या संगत. बोला आता काय म्हणता?
अरे काय काय म्हणता म्हटलं, ये कुठे ओळखा बळखा काढत बसतं का म्हटलं, म्हणून बोलावलं तुले.
अहो पण अजून आलेच नाहीत ना पोरीवाले. झोप येऊ राहिली बापा. का रे किसन, फोन घेऊन लहान बापा, त्याला इतका टाईम असते काय आपल्याला बोलावून घेतलं आणि ते नाही आले आणि काही नाही बापा.
आई, फोन लावला होता त्याला, पण आज बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे की नाही, त्याच्यामुळे गर्दी आहे आज अकोल्यात. रॅल्या गेल्या निघून राहिल्या तर त्या जसं ट्रॅफिकमध्ये फसले आहेत म्हणजे ते, म्हणून त्याला उशीर लागून राहिला.
हो असं काय, बरं बरं. पोरी हो, आपल्या सगळ्या सबस्क्रायबर लोकांना शुभेच्छा दिल्या का तुम्ही? आपल्या बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या? अं, नाही आई, देतो ना आता, तुमचीच वाट पाहून राहिलं होतं. म्हटलं सगळ्या परिवारासोबत देऊ. असं काय, <laughs> द्या मग शुभेच्छा द्या बाबासाहेबांच्या जयंतीच्या शुभेच्छा द्या सगळ्या आपल्या सगळ्या यूट्यूबच्या परिवाराने. नमस्कार नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आमच्या मराठी कार्टून हबच्या पूर्ण टीमकडून खूप खूप शुभेच्छा. कुणी म्हणतात भीमराव, कुणी म्हणतात बाबा, आजही आहे या महामानवाचा सर्वांच्या मनावर ताबा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे जया. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहेत. त्यांनी दीनदलितांना न्याय मिळवून दिला. अशा या महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. आपणा सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
जय भीम, जय भारत.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधीच मिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या तुम्हा सर्व बहीण भावांना माझ्या आमच्या मराठी कार्टून हबकडून आणि स्पेशली माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. आल्या काय बाप्पा बाप्पा, किती वेळची वाट पाहून राहिलो बाप्पा तुमची आम्ही. येईन बाई, हा किती वेळची वाट पाहून राहिलो. घरून निघालो होतो तेव्हा तुम्हाला फोन केला होता ना, आता हो म्हणे, हा हो म्हणे, वय बतो म्हणे, आम्ही निघालो म्हणे. इतका टाइम कुठं लागून गेला येईन बाई तुम्हाला? आ येईन बाई बाबा भलकशी ट्रॅफिक आहे ना बाबा अकोल्यात, लय ट्रॅफिक आहे. अं, ते चौदा एप्रिलची हो रॅल्या निघून राहिल्या, तर त्यात फसलो होतो आम्ही ट्रॅफिकमध्ये. असं असं ट्रॅफिक आहे हो हो. बापा बापा साडी तर लय झक्कास घालून आली बापा. हं तेजस्वीनी साडी किती झक्कास घालून आली ताई. बापरे किती महागडी साडी घालून आली. बापरे तिची मैत्रिणी पाहणं ताई, साडी आहे साडी आहे की काय आहे? हम्म, घालू दे, जाऊ दे. हम्म.
हा बोला आता भाऊ, बोला आता ही बाई बा, बोला आता काय काय कसं काय. अं, इथंच घेऊ म्हटलं लग्नाचा बस्ता. हा इथंच फाडू म्हटलं लग्नाचा बस्ता, हा कपडा इथंच घेऊ, इथं चांगला कपडा भेटते. अं, जसं तुम्ही म्हणसा निवय बा तसं, हां जसं तुम्ही म्हणसा तसं. अं, तुम्हाला अनुभव जास्त आहे, जसं माझ्यापेक्षा तुम्ही दोन लग्न केले, तसं तुमचं जाणं येणं जास्त आहे अकोल्याले, तर तुम्हाला जास्त अनुभव आहे माझ्यापेक्षा. अं, तुम्ही म्हणसान तिथं कपडा फाडू.
अ, कसा घ्यायचा कपडा, साड्या गिड्या कशा घ्यायच्या? अ, तेजस्विनी कशा घ्यायच्या साड्या गिड्या? आम्ही आलो म्हटलं तेजस्विनी. हा ताई पहिले तिथे गेल्यानंतरच समजेल ताई, तिथे गेल्यानंतर दुकानदाराला दाखवल्यानंतर अ, विचार करून सांगेल ना मी. आतापासून कसं काय सांगू ताई? नाही तसं नाही आहे, तू काही ठरवून ठेवलं का म्हटलं, तू काही ठरवून ठेवलं का काही? तू असं म्हणजे काही मोबाईलवर वगैरे रील्स वगैरे बघितल्या का? मोबाईलवर तिथं पाहून तू पाहिलं का कोणाचं की असंच घ्यायचं मला, तसंच घ्यायचं मला, असं तुझ्या डोक्यामध्ये काही आहे का असं विचारलं मी. जसं पोरी आजकाल ठरवून कपडा घेतात ना, म्हणून विचारलं. हा नाही नाही तसं काही ठरवून नाही ठेवलं मी, म्हणजे मला मोबाईलमधलं पाहून नाही करायचं आहे, मग तसं तसं ठरवून नाही ठेवलं मी. तिथं गेल्यानंतर तिथं मला अं, तिथं तिथं विचार करेल मग दाखवल्यानंतर काय घ्यायचं ना काय नाही सर्व, म्हणजे ते गेल्यानंतर पाहिल मी, मला जे आवडेल ना ते घेईन तिथे गेल्यानंतर. हम्म, तिला आवडीन ते घेईन ते छाया ताई, हा आताच सांगून दिली तिनं, तिला आवडीन ते घेईन ते, म्हणजे कोणाला विचारणार नाही, तिच्या मनानंच घेईन ते. ते का तिच्या मैत्रिणीसोबत आणली तिनं, हं, म्हणजे मैत्रिणीच्या तिच्या चॉईसनं घेतीन ते. आपण नुसतं हात हलवत आलो ना, हात हलवत जायचं आहे आता आपल्याला, समजून घ्या तुम्ही. आपण फक्त आपल्या साड्या चॉईस करायसाठी आलो आणि आपल्या साड्या चॉईस कर, विचारलं तरच सांग, नाही विचारलं तर नको सांगू, आखरी तिलेच घालायचं आहे ते, समजलं ना? आणि आता जरा बडबड कमी कर.
अं, चला चला मग अंदर चला, मग चला सगळेजण अंदर. हो चला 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 पोरी हो चला.
आहा, आई, आ, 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 अगं थांब थांब दीदी थांब, तू ओढू नको थांब, थोडासा ओढू दे मला, तुझा पाय सरळ होऊन जाईल तर दुमता पडला. थांब तू ओढू नको ओढू नको तू. <laughs> नाही नाही श्वेता, दुखते ना, खूप दुखते ना. त्या मेली ना प्रियंकीनं मला पाळलं ना, मुरदाळली ना. तिला वाटत होतं तिला वाटत होतं मी आली नाही पाहिजे, मुद्दामून तिने मला पाळलं, मुद्दामून पाळलं तिने मला. आता आता तिच्या मनाने मस्त मनमानी करेल, तिथं लुटून काढीन ना आता आपल्या मायबापाले मागे मागेचे कपडे घेऊन. आता तिच्या मनाला मनमानी करीन ते. हम्म म्हणून तिने येऊ दिलं नाही आपल्याला, माहीत आहे का माहीत आहे का म्हणून येऊ दिलं नाही. म्हणून तुला म्हणतो ती मी तिच्यासोबत जाय, पण तू म्हणतो नाही मी तुझ्याकडे थांबते. मी अगं मी एकटी राहत होती घरी, तू तू जायचंच तर जायचं श्वेता तू. त्या दोघींना तसं मोकाट पाहिजे होतं. आता लुटतात त्या आपल्या मायबापाने, लुटतात ते आता. अगं दीदी जाऊ दे ना, मी जाते होती पण मग आई पण म्हणत होती की एकटी याच्याजवळ थांब, मग पोरीला त्रास देतील, पोरी काही मागतील उठता बसता येणार नाही, म्हणून मी थांबली. तेच तर पाहिजे तर त्या प्रियंकीले की आपण आलो नाही पाहिजे. तिने तिने मुद्दामून पोचा मारला. मला तू सांग काय गरज होती का इथं पोचा मारायची? हा तिने मुद्दामून पोचा मारला. अहो जायच्या वेळेवर घरी पोचा मारते का श्वेता? तिला माहीत होतं ना मी पोचा मारला. आणि मी तितक्यात मला आवाज दिला आईनं, मी आली बरोबर आली, मी मला जायची घाई होती, मी कपडे गिपडे घातले, रेडी झाली होती मी, मी बरोबर आली, माझा पाय घसरून पडला. किती हसत होती पाहिलं ना तू गालातल्या गालात ते, कारण तिचा हा प्लॅन होता मला पळायचा. हम्म मलाही असंच वाटून राहिलं दीदी, आता तू बरोबर बोलून राहिली. मुद्दामूनच केलं त्यांनी, मुद्दामूनच आपल्याला घरी ठेवलं. कोणी हाय का व, कोणी हाय का व घरात? विद्याबाई, ए विद्याबाई, कुठे इकडे व विद्याबाई, विद्याबाई, ए विद्याबाई, काय झालं व, काय झालं व मंदा, काय झालं व? पाय दुखून राहिला मंदा, ते पाय दुखून राहिले? माय बाई बहीण असा तर अशी पाय दाबून देऊन राहिली ती. काय आई नाही आहे घरी, माहित नाही का तुम्हाला? किशोरच्या लग्नाचा कपडा घ्यायचा आहे आज तर गेले सगळेजण. ओ बापा, हो काय मला काय माहित आहे बाबा, मला काय सांगून जाते का बाबा ती आई? माहित नाही का तुम्हाला? तर मला काही माहित नाही. हो काय आता माहित झालं ना तुम्हाला? आम्ही नाही गेलो, दीदी पडली, दीदी पडली, तिचा पाय मुळला म्हणून आम्ही गेलो नाही. पाय मुळला? बापा बापा कुठं पडली बाबा तू? हा मंदा कुठं पडली तू? पाय मुळला तुला डायरेक्ट पाय मुळला, दवाखान्यात नेलं तिले. अरे काकू पाय मुळला म्हणजे माझा पाय लचकला, लचकला माझा पाय. मी घेतला पेन किलर घेतली मी, गोळी घेतली मी गोळी. हो बापा पाहून चालत जाय मंदा, वर पाहून चालतं का हो तू? हा एवढी मोठी पोरगी पडली, एवढी मोठी पोरगी, एवढी मोठी बाई पडली. दोघी बहिणी घरीच ठेवलं काय तुम्ही? म्हणून दोघी बहिणी घरीच राहिल्या, हे तुझ्याजवळ राहिली ना है ना, म्हणून नाही गेल्या हो तुम्ही कपडा घ्यायला, नाही गेल्या. पोरी बाई तर पहिले काम असते कपडा घ्यायला, तू बाई गेली त्या लावत होता त्या, हे पडली पडली तू काऊन नाही गेली? तिच्याजवळ थांबली ना काकू, तिच्याजवळ कोण नव्हतं ना मग थांबायला, पोरी राहत होत्या मग हिला, तिच्याजवळ थांबली मी. अरे काकू ते माझी भाऊजी नाही का ते प्रियंका, त्या प्रियंकानं पोचा लावला म्हणून पडली मी, पडली मग मी. हम्म ते गोपालची बायको काय जाणूनच पाळलं मग तिनं तुले. लय जबर आहे ती खजाल खजाल भवानी. माझ्या संग किती भांडली बापा होईच्या दिवशी बापा बापा. हा जबर मानाची तिने तुले पाळून दिलं, बरोबर आहे ते, तिने पाळून दिलं तुले, तू आली नाही पाहिजे म्हणून. <laughs> ते आहेच तशी कुची. हो काकू असंही म्हटलं तर चालते, तिनंच पाळून दिलं मले. कसं काय कसं काय पाळलं पण तिनं तुले, कसं काय? अरे काकू ते काय झालं माहिती आहे काय? हम्म, मंदा येते का कपडा घ्यायला? मंदा थांब म्हणा, मंदे तू देऊन देत नाही म्हणा मी आता. अशी आपटतो की तुले थुत्रावरती आहे, आलीच नाही पाहिजे तू. पण आता मंदिर कसा काय आवाज देऊ? हा आईले आईले आवाज द्यायला लावतो. आईले आई बरोबर आवाज देते, आई आवाज द्यायला लागली बरोबर आपटते मंदी. आई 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 वंदताईले म्हणा लवकर लवकर कर. मी किती वेळा म्हटलं मंदाताईले, मंदाताई करूनच नाही राहिल्या. मंदाताईले तुम्ही सांगा बरं. <laughs> आता येते मजा. असं काय अशीच करते मंदा. अय मंदा मंदा हो आली आली थांब. आई आ पडली पडली मी. <laughs> मिशन सक्सेस, पडली मंदा.